तलावाजवळ केक कापणाऱ्या पोरांवर काळ्या साडीतल्या बाईने अटॅक केला. Amaravatiमध्ये व्हॉट्सअपवर हा सीन जाम व्हायरल होतोय. Amaravatiच्या छत्री तलावाजवळ मित्रांचा ग्रुप बर्थडे सेलिब्रेट करत होता. पार्टी सुरू असतानाच त्यांना एका बाईच्या रडण्याचा आवाज आला. आवाज कुठून येतोय हे बघायला त्यांच्यातला एक जण गेला तर त्याला तलावाच्या काठाला बसलेली एक बाई दिसली, काळ्या कपड्यांमध्ये शांत बसलेली. हा मुलगा काही बोलणार तेवढ्यात त्या बाईने मुलावर अटॅक केला आणि घाबरलेल्या त्या मुलानं तिथून कसाबसा पळ काढला. या सीनसोबतच पाठीवर जखमा झालेल्या तरुणाचा फोटो आणि बाईच्या रडण्याचा आवाज असलेला व्हिडिओही व्हायरल झाला. भीती इतकी वाढली की दिवस मावळल्यानंतर तलावाजवळ फिरकायची कोणी रिस्क घेत नाहीये. पण हा फोटो नीट पाहिल्यावर काहींना आठवेल की काहीसा सेम सीन नाशिकच्या निफाडमधून ऐकण्यात आला होता. या सेम फोटोसोबतच रात्रीच्या अंधारात साडीतल्या बाईचं भूत लोकांवर अटॅक करत असल्याची भीती निफाडमध्ये पसरली होती. सेम व्हॉट्सअपवरूनच हा सीन व्हायरल झाला होता. अटॅक करणारी ती बाई नेमकी कोण होती आणि कुठून आली, डिटेल सीन काय होता त्याचा डिटेल्ड व्हिडिओ तुम्ही खाली असलेल्या अटॅच व्हिडिओमध्ये पाहू शकता.